नमस्कार मित्रांनो, L&T कन्स्ट्रक्शनसारख्या कंपनीमध्ये तुम्हाला जर जॉब करत असेल तर किती चांगली संधी आहे बघा. याच्यामध्ये L&T construction जे भारत निर्माणाचं काम करते, नेशन बिल्डर्स असं स्वतःला म्हणून घेतात आणि अतिशय चपलक बसणारी त्यांची ही संज्ञा आहे. तुम्हाला महत्त्वाचं ग्लोबल प्रेझेन्स बघा L&T कन्स्ट्रक्शनचा, खूप चांगलं काम करतायत. Businesses, buildings, heavy civil infrastructure, L&T Geostructure, L&T smart world, L&T minerals and metals, L&T transmission and power distribution, railway, L&T railway, L&T renewables, L&T transformation infrastructure, L&T water and effluent treatment, या सगळ्या बिझनेसेसमध्ये L&T construction अतिशय महत्त्वाचं काम करते. या कंपनीमध्ये जर तुम्हाला काम करण्याची संधी मिळत असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला जर एमटेक करायचा चान्स मिळत असेल तर त्यापेक्षा चांगली संधी तुमच्यासाठी येऊ शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर L&T construction गेली 25 वर्ष BIS नावाची स्कॉलरशिप म्हणजे बिल्ड इन इंडिया स्कॉलरशिप he engineering ग्रॅज्युएटसाठी देते, उपलब्ध करून देते आणि या स्कॉलरशिपचा फायदा बऱ्याच विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत घेतलेला आहे. त्याच्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया, कारण याची माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचत नाही, त्यामुळे आपण त्याचा फायदा उचलू शकत नाही. तर त्यांचं म्हणणं असं आहे की बिल्ड इन इंडिया स्कॉलरशिप जी आहे त्याच्यामध्ये हा एक प्रोग्राम गेली 25 वर्ष L&T group चालवतोय. त्याच्यामध्ये नवीन टॅलेंटना नर्चर करणं आणि त्यांचा अतिशय वर्ल्ड क्लास, अतिशय कौशल्यपूर्ण अशा वर्ल्ड क्लास प्रोजेक्ट मॅनेजमेंट प्रोफेशनल्समध्ये त्यांना तयार करणं हा त्यांचा मूलभूत हेतू आहे याच्यामागचा. हा प्रोग्रामचा हायलाईट काय आहे याच्यामध्ये? जेव्हा आपण बिल्ड इंडिया स्कॉलरशिप म्हणतो त्याच्यामध्ये 2 वर्षाचा फुल टाईम एमटेक डिग्री तुम्हाला दिली जाते कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट या विषयामध्ये. त्याचे अकॅडमिक पार्टनर्स जे आहेत, म्हणजे थोडक्यात त्याचा अर्थ असा आहे, तुम्ही जर 2025चे ग्रॅज्युएट असाल, 2025मध्ये ग्रॅज्युएशन करणार असाल सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल याच्यामध्ये तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल, कोअर सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या विषयामध्ये ग्रॅज्युएशन करत असाल तर तुमच्यासाठी हा प्रोग्राम आहे. हा 2 वर्षाचा program full time MTech degree construction technology आणि मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला दिला जाईल. अकॅडमिक पार्टनर्स जे आहेत ज्यांच्या थ्रू तुम्हाला हे मिळेल ते IIT Madras, IIT Chennai, sorry IIT Madras, IIT Delhi, NIT Surathkal आणि NIT Tiruchirappalli यांच्यामार्फत मिळेल. तुम्हाला मंथली स्टायपेंड पण 2 वर्ष दिला जाईल 13,400 रुपये, म्हणजे कोर्स कंप्लीट होईपर्यंत. स्पॉन्सरशिप फी आणि ट्युशन जे आहे ते L&T company direct तुम्हाला तुमची जे IIT किंवा ते NIT असेल त्यांना पे करेल. समर इंटर्नशिप आणि फायनल प्रोजेक्ट हा तुम्हाला L&Tच्या प्रोजेक्ट साईटवर कंप्लीट करता येईल या प्रोग्राममध्ये.
त्याचबरोबर तुमचं इंटरॅक्शन जे आहे, गेस्ट लेक्चर्स आणि नॉलेज शेअरिंग सेशन्स हे L&T professional तुम्हाला वारंवार करत जातील. एम्प्लॉय आणि हे 2 वर्षाचं एमटेक पूर्ण केल्यानंतर L&T company तुम्हाला जॉब पण देईल. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे तुम्हाला एमटेक करताना पण स्टायपेंड मिळतो आणि जॉबची गॅरंटी पण असं म्हणता येईल आपल्याला. आता याची जी कोर्सचं नेम असेल, नाव आहे, ते MTech in Construction Management and Construction Technology and Management हे आहे. पार्टनर इन्स्टिट्यूट आपण पाहिले IIT Madras, IIT Delhi, NITK Surathkal, NIT Tiruchirappalli. याच्यामध्ये तुम्ही जर सिलेक्ट झालं तर तुम्हाला जॉईनिंग, ह्या कोर्स जॉईन करायची तुम्हाला एक अंडरटेकिंग लिहावं लागेल 12 लाखाचं. त्याचं कारण असं आहे की L&T तुमच्यावर जर एवढी इन्व्हेस्टमेंट करणार असेल तुम्हाला एमटेक करण्यासाठी आणि त्याचं L&T कन्स्ट्रक्शनला जर काही परतावा मिळणार नसेल तर मग L&Tला फायदा काय, असं पण येते. राष्ट्रनिर्माण हे जरी महत्त्वाचं असलं तर त्याच्यामागे कमर्शियल जो आहे, आर्थिक कारण, अर्थकारण, ते पण कंपनीला सांभाळावं लागेल. त्यामुळे 12 लाखाचा बॉन्ड आपल्याला लिहून द्यावा लागेल आणि तुम्हाला 5 वर्ष कंप्लीट केल्यानंतर कंपनी सोडता येईल. जर 5 वर्षाच्या आधी जर तुम्हाला कंपनी सोडायची असेल एमटेक झाल्यानंतर, तर तुम्हाला हा 12 लाखाचा बॉन्ड जो आहे, 12 लाखाचं पेमेंट करावं लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कोण कोण अप्लाय करू शकतं? BE BTech in course civil आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग फक्त, आणि ते पण 2025मध्ये ग्रॅज्युएट होणारे. 2024 किंवा त्याच्या आधीचे ग्रॅज्युएट चालणार नाहीत. त्यानंतर रेकग्नाइज इंडियन युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूटमधूनच तुम्ही पासआउट केलेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचा 70% ॲग्रिगेट स्कोअर असला पाहिजे मार्क्स, किंवा 7.0 CGPA out of 10 याच्यापेक्षा जास्त असला पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग सोडून बाकी कोणत्याही कोर्स, बाकी कोणत्याही इंजिनिअरिंग स्ट्रीममध्ये तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आता अप्लाय कसं करायचं? अप्लाय कसं करायचं हे पाहण्याच्या आधी आपण डेट्स महत्त्वाचे आहेत. 12 मार्च 2025पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकाल. रिटन टेस्ट ही 30 मार्चला 2025मध्ये होईल. इंटरव्ह्यू प्रोसेस मार्च त्या टेस्ट झाल्यानंतर एप्रिल 2025मध्ये होईल. स्पॉन्सरशिप लेटर्स तुमच्या सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला मे 2025मध्ये मिळेल. आणि इन्स्टिट्यूट ऑनबोर्डिंग जे आहे तुमचं 2025चं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर जून किंवा जुलैमध्ये तुमची जी ह्या ज्या चार इन्स्टिट्यूट्स आहेत, IIT Madras, IIT Delhi, NITK Surathkal आणि NIT Tiruchirappalli यापैकी कोणत्या तरी संस्थेमध्ये होईल. तर हे टाईमलाईन्स अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणजे आपल्याला 12 मार्चच्या आधी ॲप्लिकेशन सबमिट करावं लागेल. How to apply? Apply कसं करायचं? अप्लाय नाव जे बटन आहे त्याच्यावर आपण जेव्हा क्लिक करतो, अप्लाय नाव बटन क्लिक केल्यानंतर आपल्याला या पेजवर आपण येतो. तुमचं जर लॉग इन ऑलरेडी असेल तर लॉग इन करा, नसेल तर रजिस्टर here याच्यामध्ये आपल्याला रजिस्टर करावं लागेल. रजिस्टर here असे क्लिक केल्यानंतर आपण नवीन विजिटर असल्यामुळे हे जे नवीन पेज निर्माण होईल, तयार होईल, त्याच्यामध्ये हे थोडेसे वाचून घ्या. तुम्हाला पर्सनल डेटा तुमचा शेअर करता तुम्ही L&T बरोबर. GDPR जो सध्या प्रायव्हसीचे कन्सर्न्स आहेत ITमधले, त्यासाठी ते तुमची परवानगी मागताय की तुमचा personal details, date of birth, mobile number, email ID आणि ॲप्लिकंट नेम तुमच्याकडे जाणार आहे. I agree म्हटल्यानंतर तुम्हाला हे डिटेल्स भरावे लागतील. Applicant's name, father's name, date of birth, gender, active mobile number, active mobile number confirm करा, ॲक्टिव्ह ईमेल ॲड्रेस आणि तुम्ही आत्ता L&T कन्स्ट्रक्शनमध्ये काम करत आहात का, येस ऑर नो. हे केल्यानंतर तुम्हाला जनरेट OTP करता येईल. OTP आल्यानंतर इकडे जेव्हा तुम्ही OTP fill कराल आणि I agree कराल तेव्हा सबमिट कराल, तर हे केल्यानंतर तुमचं लॉग इन जनरेट होईल आणि ते लॉग इन जनरेट केल्यानंतर मग तुम्हाला सगळी पुढची ॲप्लिकेशन प्रोसेस कंप्लीट करायची आहे, हे लक्षात घ्या. आता ॲप्लिकेशन प्रोसेस कंप्लीट करताना युजर ID password तुम्हाला ईमेलवर ते जनरेट रजिस्टर करताना तुम्हाला युजर ID password तुम्हाला तुमच्या ईमेल IDवर येईल. OTP दिल्यानंतर या युजर ID password करून तुम्ही जेव्हा लिंक साइन इन कराल तेव्हा तिथे ॲप्लिकेशन कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला पुढचे सगळे डिटेल्स भरावे लागतील. त्यामध्ये तुमचं अकॅडमिक क्वालिफिकेशन, पर्सनल इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या डिटेल्स आहेत. त्याच्यामध्ये PDF, JPG या फॉर्मॅटमधल्या फाईल्स, तुमचे फोटोग्राफ, सिग्नेचर, सर्टिफिकेट्स हे सगळं अपलोड करावं लागेल. आणि त्यानंतर ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर जो तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन नंबर मिळेल तो तुम्ही अवश्य व्यवस्थित जतन करून ठेवा, कारण पुढच्या सगळे डिटेल्स जे आहेत ते त्या ॲप्लिकेशन नंबरनेच ट्रॅक होणार आहे, ते लक्षात घ्या. शॉर्टलिस्ट तुम्ही जर झालात तर फिजिकल रिटन टेस्ट ज्या ठिकाणी डेजिग्नेटेड टेस्ट सेंटर असेल तिकडे केली जाईल, ते तुम्हाला ईमेलवर कळवण्यात येईल. हा ते अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आता ॲप्लिकेशन भरताना जी माहिती आपण देतो ती कंप्लीट आणि ॲक्युरेट असावी. त्यानंतर CGPA conversion जे आहे ते तुम्ही व्यवस्थित युनिव्हर्सिटी रूल्सनुसार करा. युजर ID आणि ॲप्लिकेशन नंबर जनरेटेड आपण आफ्टर रजिस्ट्रेशन तुम्ही व्यवस्थित लिहून ठेवा. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे ॲक्टिव्ह असले पाहिजेत, कारण पुढचं सगळं इन्फॉर्मेशन, पुढचा सगळा कॉरेस्पॉन्डन्स हा त्या दोन गोष्टींवरच होणार आहे. तुमचे सगळे document, certificate, marksheet, testimonials, photograph वगैरे, साईन, सिग्नेचर वगैरे व्यवस्थित स्कॅन, रिडेबल फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून ठेवा. त्याची साईज जास्त नसावी, जेणेकरून अपलोड करताना प्रॉब्लेम येणार नाहीत. याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही bis@larsentubro.com यावर तुम्ही त्या पाठवू शकता. तर हे जे अतिशय मोलाची संधी आहे तुम्हाला L&T construction, तुम्ही सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पास होत असाल 2025मध्ये तर तुम्हाला MTech करण्याची संधी, MTech करताना तुम्हाला स्टायपेंड मिळेल आणि MTech पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला MTech पण IIT Chennai, IIT Delhi, IIT Chennai, Madras आणि तिरुचिरापल्ली आणि सुरतकलच्या NITमधून MTech म्हणजे आयुष्याचं काम झालं. आणि त्याचबरोबर तुम्हाला L&T कन्स्ट्रक्शनमध्ये जॉब पण मिळणार आहे गॅरंटीड. तो तुम्हाला 5 वर्ष सोडायचा नाही आहे, सोडला तर तुम्हाला 12 लाख द्यावे लागतील. तर एवढी चांगली संधी तुम्हाला म्हणजे ग्रॅज्युएट झाल्यानंतर, BE किंवा BTech झाल्यानंतर पुढे 2 वर्षाचं MTech आणि त्यानंतर 5 वर्ष, 7 वर्ष जर तुम्हाला गॅरंटी मिळते थोडक्यात. आणि तुमच्या आयुष्याची आणि करिअरची सुरुवात जर प्रोफेशनल आयुष्याची, व्यावसायिक आयुष्याची आणि करिअरची सुरुवात जर L&T कन्स्ट्रक्शनमध्ये होत असेल, L&T ग्रुपमध्ये होत असेल तर फॅन्टॅस्टिक अपॉर्च्युनिटी आहेत. अवश्य फायदा घ्या. याचे लिंक्स मी तुम्हाला शेअर करतोय. आणि परत एकदा L&T construction जे राष्ट्रनिर्माणाचं काम करतंय, यांचे लँडमार्क प्रोजेक्ट्स वगैरे अमेझिंग असतात, तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर जास्त बोलायची गरज नाही आहे. L&T कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला जर संधी मिळत असेल तर अवश्य फायदा घ्या. 12 मार्चच्या आधी रजिस्टर करा स्वतःला, जेणेकरून पुढचे सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळत जाईल. त्याचबरोबर सर्वात शेवटी तुम्हाला माहिती आहे आपण काय करतो. पहिला जॉब मिळण्यापासून पुढच्या 30-40 वर्षामध्ये जे काही आपल्या आयुष्यामध्ये होणार आहे, व्यावसायिक आयुष्यामध्ये, त्याची आपण चर्चा करत असतो. आणि त्याचबरोबर हा यूट्यूब चॅनल जो आहे त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा अतिशय मोलाची माहिती, अशा सगळ्या जे इन्फॉर्मेशन आहे, एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, निरीक्षण आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, मराठीमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा, लवकरात लवकर पोहोचण्याचा हा उपक्रम आहे. तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचेल आणि L&T कन्स्ट्रक्शनसारख्या महत्त्वाच्या कंपनीबरोबर काम करण्याची संधी दवडू नका. धन्यवाद.